नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आपली बायको आपला नेहमीच अपमान करते म्हणून नवऱ्याने घेतला बायकोचा जीव. ही घटना अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील एकलविहीर या गावातील राहणारे शालिकराम धुर्वे वय वर्ष पंचावन्न हा व्यक्ती आपल्या कुटुंबासह राहतो. त्याची बायको नीला वय वर्ष पन्नास, तर मुलगा शेखर त्याचे वय वर्ष वीस आणि मुलगी शुभांगी वय वर्ष अठरा असे चौघेजण कुटुंबामध्ये राहत होते. शालिग्राम धुर्वे हा गावातीलच गुरेढोरे चारायचा. सकाळी गावातील गुरे व बाजूच्या गावातील गायी चरायला जंगलात घेऊन जाणे व संध्याकाळी गुरे घरी आणून घरामागे बांधणे हा त्याचा दैनंदिन नित्यक्रम होता. त्याची पत्नी नीला ही गावच्या वेशीवरून गुरे आणण्यासाठी दररोज संध्याकाळी त्याला मदत करत असे. तसेच त्याचा मुलगा शेखर हा सुद्धा लिंगा या गावातील गुरे चारत होता. शालिकराम धुर्वे याच्याकडे चार गायी व चार बकऱ्या होत्या. शालिकराम हा ढोरागुरामागे जंगलात गुरासारखी मेहनत करायचा. मात्र त्याची पत्नी नीला ही त्याला कवडीचीही किंमत देत नव्हती. सर्व गुरे चराईचे पैसे त्याची बायको नीला ही स्वतःजवळच ठेवायची आणि खर्चासाठी थोडेसे पैसे नवऱ्याने मागितले तर ती त्याला शिवीगाळ करत अपमान करायची. त्याची बायको नीला ही त्याला कोणासमोरही काहीही बोलत असल्याने शालिकरामचा अपमान व्हायचा. गेल्या दहा वर्षापासून शालिकराम हा आपल्या बायकोच्या हातून अपमानच सहन करत होता. गुरामागे राबराब राबून गुरासारखेच आयुष्य शालिकरामचे झाले होते. हा प्रकार कुठेतरी थांबला पाहिजे असे त्याला वाटत होते. पण त्याची बायको नीला ही भांडखोर असल्याने व त्याच्याशी दररोज वाद करत असल्याने हा प्रकार थांबण्याऐवजी अधिकच वाढत होता. आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी नीलाने आपला नवरा शालिकराम याच्यासोबत वाद घालून त्याचा अपमान केला. आपल्या बायकोने केलेला अपमान हा शालिकरामच्या चांगलाच जिव्हारी लागल्याने तिला संपवण्याचा पक्का विचार करून तो नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी झोपेतून उठला व सकाळी आपले कामे उरकून जेवणाचा डब्बा घेऊन सर्व गुरे चारण्यासाठी घेऊन तो जंगलाकडे निघाला. तेव्हा त्याने आपल्या बायकोला गुरे वळवण्यासाठी गावच्या वेशीवर येण्याऐवजी तू जंगलात ये असे सांगून गुरे चारण्यासाठी तो जंगलात घेऊन गेला.
ठरल्याप्रमाणे सायंकाळी पाच सहा वाजताच्या दरम्यान त्याची बायको नीला ही जंगलात गुरे आणायला गेली. दिवसभर गुरे चारत असताना शालिकराम याने आज आपल्या बायकोला संपवलेच पाहिजे असा त्याने निश्चय केला होता. त्याची बायको नीला ही जंगलात गुरे आणायला आली असता परत शालिकराम व तिच्यामध्ये वाद झाला. त्याची बायको ही त्याला शिवीगाळ करत असताना शालिकरामने तिच्या चार पाच कानशिलात हाणल्या आणि रागाने लालबुंद होत तिच्या साडीने तिचा ताकदीने गळा आवळला. गळा आवळला गेल्याने ती टाचा घासत बेशुद्ध पडली. बेशुद्ध पडलेल्या आपल्या बायको शालिकरामने आपल्या खांद्यावर घेऊन काही अंतरावर जाऊन झाडाखाली टाकून दिले. काही अंतरावर तिची काठी आणि चपला पडल्या होत्या. त्या घेऊन शालिकराम हा गावात आला. गावात आल्यानंतर त्याने गुरे बांधून त्यांना पाणी पाजून गावातून तो एक धारदार कुऱ्हाड घेऊन जंगलात गेला. त्याला वाटले होते की आपली बायको जिवंत असावी असे वाटल्याने त्याने जंगलात तिच्याजवळ जाऊन तिच्यावर धारदार कुडा कुऱ्हाडीने कुऱ्हाडीचे वार तिच्या मानेवर घातले. त्यानंतर कुऱ्हाड घेऊन तो आपल्या घरी आला. कुऱ्हाड व रक्ताचे कपडे लपवून तो आपल्या बायको शोधण्याचे नाटक करू लागला. रात्री बारा वाजेपर्यंत त्याने गावकरी व नातेवाईक यांच्यासोबत जंगलात इकडे तिकडे शोधाशोध सुरू केली. <clears throat> दुसऱ्या दिवशी आपल्या बायकोला जंगली जनावरांनी मारून टाकले असावे असे म्हणून तो रडून नाटक करू लागला. दुसऱ्या दिवशी मृतदेह सापडल्यावर तेथेही शालिकराम हा रडण्याचे नाटक करू लागला. दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजताच्या दरम्यान एकलविहीर या गावातील काही नागरिक पोलीस स्टेशनला आले व त्यांनी पोलीस कर्मचाऱ्यांना सांगितले की गावातील नीला धुर्वे ही महिला काल संध्याकाळपासून गायब होती. तिची शोधाशोध केली असता आज सकाळी जंगलामध्ये तिचा मृतदेह सं सापडलेला आहे. म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला माहिती देण्यासाठी आलो आहोत. नागरिकांच्या माहितीवरून वरु वरुड पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. एकलविहीर या गावाजवळीलच काही अंतरावरील जंगलामध्ये नीला धुर्वे या महिलेचा मृतदेह एका झाडाखाली पडलेला होता. तिच्या गळ्यावर खोल धारदार शस्त्राचे घाव दिसत होते.
तर गळ्याभोवती साडी आवळलेली होती. पोलिसांनी फिंगरप्रिंट एक्सपर्ट व श्वान पथकास घटनास्थळी पाचारण केले. पाऊस पडलेला असल्यामुळे श्वान हा मार्ग दाखवू शकला नाही, तर फिंगरप्रिंट एक्सपर्टने काही नमुने गोळा केले. पोलिसांनी घटनास्थळावर काही पुरावा सापडतो का याचा शोध घेतला असता पोलिसांना तेथे कोणताही धागा मिळाला नाही. मात्र या महिलेचा मृत्यू जंगलातील प्राण्याच्या हल्ल्यात झाला की आणखी कशामुळे असा प्रश्न पडला होता. मृतकाच्या गळ्यावर असलेले व्रण तीक्ष्ण हत्याराने असल्याने हा घातपात असावा असा संशय पोलिसांना होता. मात्र ठोस निष्कर्ष काढता येत नव्हता. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केल्यानंतर मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी रुग्णालयात पाठवण्यात आला. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये नीलाचा मृत्यू हा गळा आवळल्याने व नंतर हत्याराने गळा चिरल्याने नीलाचा मृत्यू झाल्याचा अहवाल वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिला. त्यामुळे नीला धुर्वे या महिलेची हत्या झाल्याची पोलिसांची आता पक्की खात्री पटली होती. अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी मृतकाच्या संपर्कातील सर्वांचे जाबजबाब नोंदवत असताना पोलिसांना नीलाचा पती शालिकराम याच्या जबाबामध्ये खूप तफावत आढळत होती. तसेच पोलिसांच्या प्रश्नांची उत्तरे देताना शालिकराम यांचे हावभाव बदलत असल्याने पोलिसांचा नीलाचा पती शालिकराम यांच्यावर संशय बळावला. पोलिसांनी शालिकराम याला विश्वासात घेत त्याची कसून चौकशी केली असता शालिकराम याने आपणच आपल्या बायकोचा खून केल्याचे पोलिसांजवळ कबूल केले व त्याने पोलिसांना सांगितले की माझी बायको ही नेहमीच माझा अपमान करायची, त्यामुळे मी तिचा रागाच्या भरात खून केला असे त्याने पोलिसांना सांगितले. पोलिसांनी त्याच्यावर विविध कलमानुसार गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.